की आपण फार आनंदोत्सव केलेला आहे प्रभूमध्ये, मी तर केलेला आहे.
आमेन.
हालेलुया.
Amen. Hallelujah.
बाकी यांचं माहीत नाही, पण मी तर केलेला आहे. Praise Lord. कारण की जे काय स्क्वॉयर प्रॅक्टिस झाली, जे काय व्हिजिट झाले, आणि त्याचा मी आनंद घेतलेला आहे आणि मी अजूनही त्यामध्येच आहे.
मला थोडाच गेले वाटतं.
हालेलुया. तुम्ही गावाला गेलते. हालेलुया. Praise Lord.
गाडी गाडी लावायला.
आणि इथं शलमोन राजा म्हणत आहे,
दुसऱ्या दिवशी गायब.
शलमोन राजा म्हणत आहे यरूशलेमाच्या कन्यांना की तो शपथ घेऊन म्हणत आहे की तुम्ही माझ्या प्रेमानंदामध्ये व्यत्यय आणू नका. आणि जेव्हा जेव्हा काही गोष्टी चांगल्या होत असतात, माणूस आनंदात असतो, काहीतरी चांगलं करत असतो, तेव्हा काहीतरी विघ्न आणणाऱ्या गोष्टी घडत असतात. हालेलुया.
नक्कीच.
आणि त्याचा अनुभव तुम्हाला येत असेल किंवा येणार असेल, माहीत नाही, पण मला देवाने त्या वचनाची प्रेरणा दिली आणि त्या गोष्टी घडत असतातच.
आलाय आलाय.
तुम्ही असं समजू नका की तुम्ही आता प्रभूसोबत चालत आहात आणि मग तुम्हाला काहीच अडखळण येणार नाही. तुम्ही आता प्रभूसोबत जात चालत आहात, आता तुम्ही कधी आजारीच पडणार नाही. आता तुम्ही प्रभूसोबत, अ, जात आहात, तुम्हाला काहीच कर्ज पाणी होणार नाही, असं कधी होणार नाही. आणि कुणी असं म्हणत असेल तर ते चुकीचं आहे. उलटं आपल्या लो विश्वासणाऱ्यांची तर जास्त परीक्षा होते. हालेलुया. जसे सोन्याची जास्त परीक्षा होते ना, तसं विश्वासणाऱ्यांची देखील जास्त परीक्षा केली घेतली जाते. कारण की जसं सोनं अग्नीच्या भट्टीत टाकून घेतल्याशिवाय ते शुद्ध होत नाही, तसं विश्वासणाऱ्यांचं जीवन असतं. त्यांना अग्नीच्या भट्टीतून जावं लागतं, त्यांना फार संकटातून, समस्येतून, परीक्षेतून जावं लागतं, तेव्हा ते सोन्यासारखे निघून स्वर्गाच्या राज्यात जाण्यासाठी योग्य बनतात. Hallelujah. Praise Lord. सोनं आपण कधी घालतो हातामध्ये किंवा अंगामध्ये? जेव्हा ते शुद्ध बनतं तेव्हा. अशुद्ध सोनं पाहिलंय का? काळकुट्ट असतं ते, जमिनीखाली असतं फार. त्याला फार भट्टीत टाकून त्याच्यावरती वेगवेगळ्या प्रक्रिया करून, खूप त्याच्यावरती काय काय क्रिया करून ते शुद्ध बनवलं जातं. मग त्याला झळाळी येत असते, मग त्याला चमक येत असते. हालेलुया. तसंच प्रत्येक विश्वासणाऱ्याचं आयुष्य आहे. जेव्हा ते परीक्षेतून जातात, समस्येतून जातात, संकटातून जातात, तेव्हा त्याला चकाकी येत असते, त्याला चमक येत असते, त्याचं जीवन चमकत असतं. Praise Lord. Hallelujah.
Hallelujah.
आणि इथं आपल्याला पाहायला मिळतं की शलमोन राजाला जेव्हा तो, अ, तिच्या प्रेयसीसोबत प्रेमानंदामध्ये व्यस्त होता, तेव्हा काही स्त्रिया, यरूशलेमाच्या कन्या, त्या प्रेमानंदामध्ये व्यत्यय आणत होत्या, व्यत्यय आणत होत्या. आणि समजा तुम्ही, आता तुम्ही लेडीज जास्त आहात त्यामुळे मी घरचं एक उदाहरण देतो. तुम्ही स्वयंपाक करत असाल आणि एखादं लहान मूल तुम्हाला व्यत्यय आणत असेल, काय होईल?
धपाट.
धपाट.
Praise Lord. अजून काय होईल? भाजीत मिठाच्या ऐवजी साखर पडेल किंवा मीठ जास्त पडेल, बरोबर,
जास्त पडतो. बळबळ खावं लागतं.
किंवा तिखट जास्त पडेल, काहीतरी गडबड होईल का नाही? म्हणजे व्यत्यय आला होती, बरोबर, चांगलीच गडबड होईल.
चांगलीच चांगलीच गडबड होते.
आणि समजा पुरुष कमी आहेत, पण पुरुष लोक कामावर जात असतात आणि कामावर जाताना कोणी काहीतरी डिस्टर्ब केलं तर त्यांची पण चिडचिड होते, बरोबर होते ना, होते. आणि इथं तसं झालेलं आहे. आणि त्यामुळं तो शलमोन राजा ज्या स्त्रिया त्यांच्या प्रेमानंदामध्ये व्यत्यय आणत होत्या त्यांना तो शपथ घालून धमकावत आहे, सांगत आहे की खबरदार, मी शपथ घालून सांगतो, व्यत्यय आणू नका, विघ्न आणू नका, खंड पाडू नका. Praise Lord. कारण की जेव्हा जेव्हा काही काही चांगल्या गोष्टी होत असतात तेव्हा नक्कीच काहीतरी गोष्टी, काहीतरी घटना ती बंद पाडण्यासाठी, त्यात विघ्न आणण्यासाठी, त्यात व्यत्यय निर्माण करण्यासाठी घडत असतात. आणि हे सैतानाकडून असतं. Praise Lord. हे सैतानाकडून असतं. हालेलुया. आणि सैतानाला आवडत नाही की तुम्ही आनंदी असावं, सैतानाला आवडत नाही की तुम्ही सहभागितेमध्ये यावं, सैतानाला आवडत नाही की तुम्ही देवाची सेवा करावी. तो काही ना काही विघ्न आणणार, काही ना काही अडचणी आणणार, काही ना काही अडखळण आणणार. आणि प्रभू येशू ख्रिस्ताला पण बरेचसे अडखळण झालेले आहेत. प्रभू येशू ख्रिस्ताच्या काळात तर एक झालं की एक मागच लागायचे. शास्त्री लोक यायचे, काहीतरी अडखळण आणायचे, परुशी यायचे, काहीतरी प्रश्न विचारायचे.